मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K Goat Farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त गाजलेला विषय किंवा प्रसिद्ध विषय किंवा प्रत्येक शेळी पालकाच्या तोंडामधून येणारा विषय म्हणजे बिटल शेळी पालन. प्रत्येकाला वाटतंय बिटल शेळी पालन व्यवसाय करायला पाहिजे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बिटल शेळी पालन व्यवसाय करणं योग्य आहे का, किंवा पुढे आपल्याला भविष्यात काय प्रॉब्लेम येऊ शकतो, किंवा हे हा व्यवसाय केल्यानंतर खरंच आपल्याला फायदा होईल का, याचं भविष्य काय असेल, ह्याच्याविषयी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारला असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून आपण जो शेळ्यांच्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर मित्रांनो, बिटल शेळी पालन किंवा बिटल शेळीविषयी थोडक्यात आपण बेसिक माहिती घेऊया. बिटल शेळी ही प्रामुख्याने पंजाबमधील काही भागात आणि पाकिस्तानमधील काही भागात ही शेळी आढळून येते. पण ह्या शेळीविषयी जर सांगायचं झालं तर बघा मित्रांनो, त्या शेळीचे काना कानाची लांबी जास्त असते, शिंग मागं वळलेले असतात, त्याच्यानंतर नाक हे कर्व आकाराचं असतं, लांबी रुंदी उंचीला ही शेळी चांगली असते. तर मित्रांनो, बिटल शेळी हे पंजाबमधली प्रामुख्याने म्हणता येईल, पण ही शेळी जी आहे तर महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणात येत आहे. महाराष्ट्रामध्ये बिटल शेळीला मागणी जास्त आहे. उस्मानाबादी जे लोक शेळीपालन व्यवसाय करत होते ते सगळे म्हणतात की उस्मानाबादी शेळीपालन नको आहे करायला, आम्हाला बिटल शेळीपालन करायचं आहे, उस्मानाबादी शेळीपालन व्यवसाय बंद करायचा आहे. तर त्याचे मागचे कारण हे आपण पुढे बघणार आहे, कशा पाय ते नको म्हणतात वगैरे हे ते. तर बिटल शेळी पालनच का आपण व्यवसाय सुरू करायचा ह्याच्याविषयी माहिती बघूया. तर मित्रांनो, बिटल शेळीपालन व्यवसाय का करायचा, कारण ह्या शेळीला दुधाचे प्रमाण जास्त आहे आणि दुधाचे प्रमाण जास्त असल्यामुळं त्या शेळीला जी पिल्लं होणार आहे त्या पिल्लांची वेट गेन जास्त होत आहे. आणि ह्या शेळीचं जे स्ट्रक्चर आहे म्हणजे जे बोन स्ट्रक्चर आहे, लांबी रुंदी उंची किंवा पोटाचा आकार हा जास्त असल्यामुळं काय होतंय की जन्मताच पिल्लाचं वजन वाढ हे चांगलं राहतंय आणि पिल्लाचं वजन वाढ जर जन्मता चांगलं जर राहिलं तर भविष्यात त्या पिल्लाचं वेट गेन आहे किंवा लांबी रुंदी उंची आहे, बोन स्ट्रक्चर जे आहे ते जबरदस्त राहतंय. आणि शेळीला दूध दूध पण जास्त आहे आणि त्याच्यानंतर जन्मताच पिल्लाचं जे स्ट्रक्चर आहे जबरदस्त आहे, त्यामुळं काय होतंय की वजन वाढ जी आहे किंवा त्या पिल्लाची लांबी रुंदी उंची जी आहे ही चांगल्या पद्धतीने वाढ होते. त्यामुळं आपण बिटल शेळीपालन करावं किंवा भरपूर लोक बिटल शेळीपालन करत आहेत. तर म्हणजे फायद्याची बाजू सांगितली तर काय, वजन वाढ चांगला आहे. त्याच्यानंतर ही शेळी जी आहे बिटल, तुम्हाला जी शेळी दिसते ही शांत आहे, म्हणजे ह्या शेळीला तुम्ही चारा तीन दोन टाइम तीन टाइम व्यवस्थित टाकला, सकस चारा खुराक वगैरे, तर ही शेळी काय खाते आणि निवांत रेस्टमध्ये रवंथ करत बसते. पण त्या ठिकाणी आपल्या उस्मानाबादीत जे ज्या शेळ्या आहेत ना त्या मारामारी भरपूर करतात, मारामारी करतात, अल्लड शेळ्या असतात. पण बिटल शेळी जी आहे ही खूप म्हणजे खूप शांत आहे, वेटगेन जबरदस्त मिळते आणि बंदिस्तसाठी ही शेळी खूप म्हणजे खूप जबरदस्त रिझल्ट देते. म्हणजे तेवढ्याच जागेमध्ये राहायचं, तेवढा चारा खायचा आणि रिझल्ट चांगला द्यायचा, तर त्यासाठी बिटल शेळी ही जबरदस्त आहे. तर ह्या शेळीचं ड्रॉबॅक काय आहे, तर ही शेळी वेल्यानंतर एकदा वेल्यानंतर त्या शेळीला पुन्हा माजाव येण्यासाठी टाइम लागतो बिटल शेळीला. तर हा एक ड्रॉबॅक आहे. आणि दुसरं ड्रॉबॅक म्हणजे काय, ह्याची मार्केटिंग लोकांना करता येत नाही. म्हणजे आता आपण बिटलची शेळी घेतले तर घेताना आपण घेऊ शकतो, पण विक्री कुठं करायचा हा जास्त प्रॉब्लेम आहे. कारण ही शेळी आपण बाजारात घेऊन जाऊ शकत नाही. बाजारात गे गेलं तर तिथं ह्या शेळीच्या लेवलचं कस्टमरच भेटत नाहीत. तर विक्री करायचा हा गंभीर प्रॉब्लेम आहे ह्याच्यामध्ये. तर तो एक विषय येतोय की विक्री कुठे करायची. आणि दुसरी गोष्ट काय, एकदा शेळी वेल्यानंतर ती लवकर माजावी येत नाही. मग त्यासाठी तुम्हाला मग भरपूर चारा, खुराक, नियोजन ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित कराव्या लागतात. तर बघितलं बिटल शेळीविषयी बेसिक माहिती बघितली. तर बघा आता आपण बघणार आहे बिटल शेळी पालन व्यवसाय करायला पाहिजे का आणि कधी करायला पाहिजे, हा खूप महत्त्वाचा विषय आहे. तर मित्रांनो बिटल शेळी पालन व्यवसाय करायला पाहिजे, चांगली शेळी पण कधी करायला पाहिजे हे आपण बघूया. आता बघा ह्या व्यवसायामध्ये, शेळी पालन व्यवसायामध्ये सुरुवातीला लोक येतात आणि आजकाल काय झालंय की सोशल मीडिया वगैरे आहे, त्याच्यावरती सर्वसामान्य सगळ्या लोकांपर्यंत जो फार्म आहेत किंवा जे प्रसिद्ध शाळा आहेत ते सर्वसामान्य सगळ्यांपर्यंत पोहोचत आहेत. त्यामुळे प्रत्येकाला काय वाटतंय की शेळीपालन व्यवसाय सुरुवात करताना फक्त मला बिटलपासूनच सुरुवात करायची आहे. म्हणजे उस्मानाबादी किंवा आपल्या जात आपल्या एरियामध्ये आपल्या वातावरणात सेट झालेल्या शेळ्यापासून नको आहे. त्यांना काय पाहिजे, बिटलच पाहिजे सुरुवातीला. मग ह्याच्यामध्ये गडबड काय होते तुम्हाला सांगतो मित्रांनो, जेव्हा आपण बिटल शेळी सुरुवातीला आणतो, आता शेळ्यांची जी किंमत आहे ही किंमत ही क्वालिटीवरती ठरवली जाते बिटलचे. म्हणजे त्या शेळी शेळीचं स्ट्रक्चर कसं आहे, कानाची लेंथ, राम लांबी, रुंदी, शिंग ह्या गुणवत्तेवरती ह्याची किंमत ठरवली जाते. सर्वसाधारण बघा ह्याच्यामध्ये माझ्या अनुभव अनुभवानुसार तीन टाईप पडलेले आहेत, म्हणजे लो क्वालिटी, ॲव्हरेजमध्ये आणि टॉप क्वालिटी. लो क्वालिटीच्या शेळ्या सर्वसाधारण बिटलच्या एक पंधरा हजारापासून वीस, पंचवीस, लय तीस हजारापर्यंत शेळ्या मिळतात. ॲव्हरेजमधल्या शेळ्या तीस हजारापासून चाळीस हजारापर्यंत मिळतात आणि टॉप क्वालिटीच्या शेळ्या चाळीस हजारापासून मग लाखापर्यंत किमती आहेत.
आता आपण गृहीत धरूया की तुम्हाला शेळीपालन व्यवसायाची सुरुवात करायची आहे आणि सुरुवात करताना दहा तर शेळ्या असायला पाहिजे, नाहीतर एक दोन शेळ्या तर मग ते व्यवस्थित आपण नियोजन करून व्यवसाय करू शकत नाही. समजा आपण गृहीत धरूया की तुम्ही दहा शेळ्या आणल्यात आणि ते ॲव्हरेजमधली शेळी आपण गृहीत धरूया, तर तीस हजार एक शेळी आणली, दहा शेळ्या आणल्या तर एक लाख तीन लाख रुपये होतात. आणि तुम्ही बोकड एक आता शेळ्या ॲव्हरेजमधल्या आणल्या म्हणजे बोकड पण चांगला आणावं लागेल. सर्वसाधारण तो बोकड तुम्हाला एक एक साठ सत्तर हजार रुपयाच्या आसपास बोकड गृहीत धरूया, म्हणजे तीन लाख सत्तर हजार रुपये तुम्हाला शेळीपालन व्यवसायाची सुरुवात करताना इन्व्हेस्टमेंट करावे लागतात. तर आपण एवढे पैसे इन्व्हेस्टमेंट केले, त्याच्यानंतर आपल्याला सुरुवात करतोय त्यामुळे ह्याच्यामध्ये अनुभव खूप कमी असतो. म्हणजे ह्यांना ह्यांचा कुठला आजार झाला किंवा चारा खुराक ह्याचं नियोजन कसं करायचं ह्याच्याविषयी आपल्याला डीपमध्ये असं अनुभव नसतो. त्याच्यामुळं काय होतं की अनुभव कमी आहे आणि त्याच्यानंतर आपण एवढ्या शेळ्या पाळतोय, एवढी जास्त इन्व्हेस्टमेंट करतोय, तर ह्याच्यामध्ये काय होतंय की गडबड जास्त होते. जसं की काय होतं, पिल्लांची मरतूक होते, पिल्लांचं वेट गेन चांगलं होत नाही, ह्याच्यामध्ये जास्त गडबड होऊन जाते. तर त्यासाठी मित्रांनो सुरुवातीला तुम्ही बिटल शेळी पालन करू नका असं मला वाटतंय. कारण काय होतंय की आपल्या जातीमध्ये से आपल्या एरियामध्ये लोकलच्या जातीच्या ज्या शेळ्या आहेत, जसे की उस्मानाबादी गावरान, ह्या शेळ्या आपल्या वातावरणात सेट झालेल्या आहेत. तर ह्या शेळ्यापासून तुम्ही सुरुवात करणं योग्य आहे, कारण रिस्क कमी राहते. नाहीतर बिटल घेणार शेळ्या एवढं इन्व्हेस्टमेंट करायचे पैसे आणि ह्याच्यातून तुम्हाला प्रॉफिट जर नाही भेटलं तर ह्याच्यातून काय होतंय की तुम्हाला हा व्यवसाय बंद करण्याशिवाय पर्याय नाही. भरपूर लोक म्हणतात की बिटल शेळी पालन व्यवसाय केल्यामुळं मी कर्जबाजारी झालो किंवा भरपूर लॉसमध्ये गेलो. त्याचं कारण एकच आहे, ते म्हणजे काय, सुरुवातीला बिटल जातीपासून व्यवसाय शेळी पालन करू नका, तर ह्याच्यामध्ये गडबड जास्त येते. तर बिटल शेळी पालन व्यवसाय आपण कधी करायला पाहिजे किंवा कधी केलेलं योग्य आहे? तर मित्रांनो बिटल शेळी पालन व्यवसाय हा सुरुवातीला तुम्ही एक वेत, दोन वेत किंवा द दोन वर्ष, दीड वर्ष तुम्ही आपल्या वातावरणातील ज्या लोकलच्या शेळ्या आहेत उस्मानाबादी ह्याच्यापासून तुम्ही सुरुवात करा सुरुवातीला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक दोन वेत अनुभव आल्यानंतर काय करायचं, आपण गृहीत धरूया की तुमच्याकडे उस्मानाबादी शेळ्या ह्या दहा आहेत, तर त्यावेळेस काय करायचं, एक वेत झाल्यानंतर तुम्ही बिटलच्या एक दोन शेळ्या, तीन शेळ्या, पाच शेळ्या आणू शकता. त्याच्यानंतर एक वेत आहेच पाच शेळ्यामध्ये काम करायचं, त्याच्यानंतर अजून पाच आणायच्या, त्याच्यानंतर दहा आणायच्या, असं करत करत हळूहळू तुम्ही बिटलमध्ये जावा. कारण काय होतं मित्रांनो, आपण पाच शेळ्या आणल्या तर आपल्या कॉन्टॅक्टमध्ये भरपूर असे फार्म येतात. आपण जे सोशल मीडियावरती काम करणारे लोक आहेत किंवा आपण स्वतः सोशल मीडियावरती जातो आणि त्याच्यावरून आपल्याला समजते की ह्याची विक्री कुठं करायला पाहिजे, ह्याचं मार्केट कुठं आहे, ह्या त्या सगळ्या गोष्टी समज समजतात. त्याच्यानंतर ह्याचं नियोजन कसं करायला पाहिजे, कारण उस्मानाबादी शेळीपालन आपण सुरुवातीला केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं अजून चेंज केलं का बिटल शेळीपालन व्यवस्थित होतंय. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजतात की म्हणजे कशा पद्धतीनं ह्याचं नियोजन असायला पाहिजे, ह्या त्या गोष्टी समजतात. म्हणजे थोडक्यात सांगता येईल की बिटल शेळीपालन हा व्यवसाय चांगला आहे, पण कधी व्यवसाय चांगला आहे, ज्यावेळेस आपलं सोशल मीडियावरती नाव आहे किंवा मार्केटमध्ये आपलं नाव आहे, त्याच्यामुळे काय होतंय की आपल्याला प्राण्यांची विक्री व्यवस्थित करता येते. अ, विक्री करताना काही अडचण येत नाही आणि त्याच्यानंतर आपल्याला शेळीपालन व्यवसायामध्ये अनुभव आला तर आपण काय करू शकतो की अ, ह्याचं नियोजन व्यवस्थित चांगल्या पद्धतीने करू शकतोय. तर बिटल शेळीपालन एकंदरीत कर सांगता येईल की बिटल शेळीपालन व्यवसाय हा चांगला आहे, शेळी चांगली आहे. कधी चांगली आहे? आपल्याला ज्यावेळेस अनुभव आहे आणि मार्केटमध्ये आपल्याला विक्री व्यवस्थित करता येते त्यावेळेस बिटल शेळीपालन व्यवसाय हा चांगला आहे. अदरवाईज जे लोक नवीन हा शेळ्या आणून हा व्यवसाय करतात तर त्यांना भरपूर अडचण येते, त्यांच्या पिल्लांची विक्री चांगल्या पैशामध्ये होत नाही किंवा पिल्लांची मरतूक आहे, शेळीला आजार भरपूर आहे, शेळ्यांची मरतूक आहे, अशी गडबड होऊन जाते. तर त्यासाठी मित्रांनो मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्हाला ह्याची जी सांगितलेलं माझं मत आहे, मी जवळपास ह्याच्यामध्ये सहा वर्ष झालं काम करतो शेळीपालन व्यवसायामध्ये, तर ह्या सगळ्याचं कंक्लुजन घेऊन हा व्हिडिओ केलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.